सगळ्यांना नमस्कार आपल्या बरोबर पेशंट आहेत प्रकाश सोळंके खूप लांबून आलाय बिचारा मी सांगण्यापेक्षा ते स्वतः सांगते त्यांचं ऑपरेशन डॉक्टर गुप्ते सरांनी अठरा तास कष्ट करून ऑपरेशन सक्सेस केलं काही लोकांना सिंगल गाडी बाहेर असेल तरी मला किती फाडणार किती टाकी पडणार मी चालेल का मी शेती करेल का मला गाडी बसावेल का मला मेकअप येईल का अनेक लोकांचे अनेक प्रश्न असतात बरोबर आहे महिला असेल तर महिला सांगेल मला स्वयंपाक येईल का मला कपडे धुता येतील का मला मुलांची काळजी घेता येईल का एखादा कंपनीत काम करत असेल तो म्हणून मला जॉब करता येईल का शेतकरी असेल तो मला फेरी करता येईल का प्रत्येकाचा प्रश्न वेगळा असतो प्रत्येकाचं जसं फील्ड असेल तसं आणि ह्या व्यक्तीचं मनकेचं ऑपरेशन करायच्या आधी पण जी बरीच ऑपरेशन झालं ती पण सगळी क्रिटिकल त्याच्यानंतर एखाद्या डॉक्टरनी मन तेवढं एवढं मोठं ऑपरेशन करायचं धाडस करणं सोपं काम नाही अठरा तास ऑपरेशन करून माणसाला सरळ केला आला त्यावेळेस वाकून चालत होता आधी उंची कमी त्यात चालताना फार वागून चालत होतं बरोबर आता प्रकाश भाऊ सांगतील की झालतं काय विनायकला आले कसे ऑपरेशन कसं झालं आता किती वर्ष झाली चार वर्ष झाली बोला माझं नाव प्रकाश वळंगी मी फांगावर आलो नाही उडाळा येतात जवळपास मला दोन हजार पंधरापासून पायाचा त्रास सुरू झाला होता मी इतर डॉक्टरांना दाखवलं ते म्हणत की बाबा ऑपरेशन होत नाही मग मी थोडा टेन्शनमध्ये आलो होतो मी यूट्यूबवर सर्च करत राहतो यूट्यूबवर सर्च करता करता मला सरांचा एक इंटरव्ह्यू सापडला व्हिडिओ सापडला ते पाहिला आणि मी दोन हजार वीसलाही तोपर्यंत मी पूर्ण कामातून गेलो होतो असं म्हटलं जातं कारण माझा पूर्ण पाय केला होता लॅट्रिन आणि बाथरूमचं कंट्रोलसुद्धा सुटलं होतं माझं आणि मला खाली बसलोच असं वाटते घरात बाहेर बसलं एवढा त्रास होता आणि इथं आल्यानंतर डॉक्टर साहेबांनी माझं मागचे एम आर आय पाहिले तर त्यांनी म्हटलं की खूपच क्रिटिकल आहे तू पाच सहा वर्षांतर ऑपरेशन तर बरं झालं असतं आता कंडिशन खूप आता बाहेर गेलेली पण तरी आपण म्हटलं बा तुम्ही बोर्ड लावलेले आहेत की आमच्याकडे शंभर टक्के ऑपरेशन सक्षम होते म्हणजेचं म्हणून मी एवढं बोर्ड पण आलो म्हटलं साहेबांना हो आले होते आमच्या थोडा वेळ लावलेला आहे होऊ पण तरी आपण त्यांनी मला गॅरंटी दिली की मी करतो आणि मग मी ऑपरेशनला तयार झालो ऑपरेशन माझं जवळपास अठरा तास चालतो सकाळी सहाला सुरू झालं तर रात्री बारालाच माझं ऑपरेशन कंप्लीट झालं आणि जशी मला जाग आली आपण भेस होतो तशी जेव्हा जाग आली पंधरा ते वीस मिनिटात मला सरने म्हणजे जागा चालायला लावं मी वीस पंचवीस फूट चाललो आणि तेव्हाच मला समजलं की आपल्याला पॅरिस पण झाला नाही आणि आपला जीवाला पण धोकाने झाला एवढे सरांनी मला मृत्यूच्या दारातून असं वापस आणलेला आहे मी सरांच्या उपकार कधी सरांनी मी काही जाहिरात नाही करत ज्याला बरोबर करायचं आहे त्याने ऑपरेशनला घाबरलं होतं माझं पूर्ण आहे इथून ऑपरेशन झालं मला पट्टा आहे पट्टा घाबरलेला आहे चारशे ऑपरेशनला बिलकुल नाही ते पण हातीचं ऑपरेशन शंभर टक्के सक्षमधे घेतलं सरांना माहीतच आहे मला मला यातून एक सांगायचं मी आता समक्ष विचारतो चालू व्हिडिओमध्ये प्रत्येक दिवस घरचे किती टोटल साधारण जवळपास सहा लाख आता सर्वसामान्य माणूस म्हणून खूप पैसे गेले मामा बरोबर आहे का सहा लाख सर्वसामान्य माणसाला खूप गेले किती तास ऑपरेशन चाललं होतं अठरा तास जर किरकोळ कारकोळ ऑपरेशन असेल सिंगल गादी डबल गादी दोन तासात दीड तासात डॉक्टर पाहिले तर ऑपरेशन बरोबर आहे अठरा तासात किंवा नऊ आपण सुद्धा झाली असतील दोन लाखांनी शुभ तर किती झाली असती अठरा लाख रुपयाची बाकीचा खर्च वेगळा तरी परंतु पैशाचा विचार न करता माझ्यावरती विश्वास ठेवून पेशंट माझ्याकडे घरी हवा आहे मुलगा फुल्ड़ाड़ा। एवढा लांब लांबून तर मला त्याला बरं गेलं पाहिजे आम्ही फक्त केवळ पेशंट बारा करत नाही तो कोणाचा तरी भाऊ आहे कोणाचा तरी पती आहे कोणाचा तरी मुलगा आहे एक कुटुंब उभं करायचं काम विनायक हॉस्पिटल करतो इथं बसलेल्यापैकी काही लोकांना कमेंट असतो तू त्याच्या जाणवतो आम्ही पैसे देतोय पैसे देता म्हणजे तुम्ही विकत घेत नाही स्पष्ट सांगतो ता तुम्ही साला दोन तीन चुन्न जरी टेकवले ना तरी तुम्हाला खात्रीशीर ऑपरेशन करून मिळेल याची गॅरंटी नाही करून द्या जो माणूस वाकून आला होता फुटबॉल समोरच्या माणसाचा शेरा पाहू शकत नव्हता तो माणूस आज ताठमानाने उभा आहे आणि सक्सेस झालं ऑपरेशन स्वतःच्या पायाने स्वतः चालला आणि अठरा तास ऑपरेशन करून पण त्यांना आम्ही लगेच चालवलं त्यावेळेस जे तुम्हाला जगात तुमचं दुःख बघायला मिळणार नाही आता तर आपलं रोबोटिक हॉस्पिटल आहे रोबोटिक स्पाइन सेंटर इथं अचूक निदान होणार अचूक उपचार होणार काही लोक गर्दी पाहून गडबड करतात माझा आहे माझा माझं आहे पण हे सगळं मी जाणून घ्या समजा तुम्ही सासवडवरून आलाय पूर्ण संगमवरून आले अहो हे बुलढाण्यावरून हजार आठशे किलोमीटरवरून आले त्यांना पण जायचं ना परत रिटर्न प्रत्येकाने एकामेकाला सहकार्य करा इथं बसलेल्यापैकी जर पेशंट अजून एखादा सिरीयस आला तर तुमच्या मनाची भावना झाली पाहिजे मला थोडा उशीर होता त्या पेक्षा पहिला घ्या एकमेकाला सहाय्य केलं तरच लोक आनंदी होणार आणि लोक बाहेर पडणार आहेत त्या गोष्टी लक्षात ठेवा आणि मलक्याचं हे दुखणं आंबेडर काढण्याच असं नाही आहे तुम्ही जेवढाच त्याला वेळ द्या वेळ नसता तेवढाच हजार वाढत जाईल मलिकेच्या ऑफिस काय काय ऑफिस झालं ते सांगा म्हणजे दोन्ही गोवाचे ऑफर झाले आणि दोन्ही गुणग्यांचे ऑफिस झाले आता मी तिथंच प्रॉब्लेम गेलो होतो मला माहीत पण आणि मोठं हॉस्पिटल बांधलं आहे म्हणून भेटी झाली म्हणजे एखाद्याचं वय नसेल तेवढ्या एक्सप्रेसची ऑपरेशन झालं त्यामुळे मोठी मोठी गुणग्याच्या वाट्याबद्दलची वेळ आली खूप बदलाची वेळ आली एखादी येतं पन्नास साठ पाचवन बाबा खूप कष्ट केले कुठेतरी अपघात झाला आहे खूप बातल्याची वेळ आली जे केली जे केला त्यांना वेगळी केला सगळं बरोबर तरी पण ओके ही सगळी माझुराची पोपा बरोबर आहे डॉक्टर हे फक्त माध्यम मी किती नशी असे घेऊन आले तरी तुमच्यावरती देवाळीतून पाहिजे त्याची पण ही छापाल तुम्हाला बरं करायचं बोलतो डॉक्टर देव नाही आहे डॉक्टर देव नाही आहेत पण त्यांना देवाचा दर्जा दिलेला हे गोष्ट खोटी नाही आहे हे माझ्या बाबतीत खरी पण कोणाला काय विचारायचं असेल तर प्रकार भाऊ अजून एक एकदा तरी आपल्या सांगितले आहेत तुम्ही साईडला घेऊन पण विचारू शकता आम्ही काही त्यांना छाप आणि दिवाळी नाही भेटलेली तुम्ही चांगलं बोला आमच्यासाठी दोन गोष्टी चांगल्या सांगायच्या आहेत आणि विशेष शिक्षक आहे आणि तुम्हाला माहिती शिक्षक कधीच फोटा बोलत नाही तो बोली तो कोणा भोल्याच बोली बोलतच नाही आणि मी बोला फोटा बोलायचा प्रश्नच नाही ऑपरेशन कधी झालं चार वर्ष सांगितलं नाही मी चार वर्ष तारीख लक्षात आहे का तारीख तारीख दहा डिसेंबर दोन हजार वीस म्हणजे डिसेंबरमध्ये चार वर्ष पूर्ण होतील ऑफरेशनला आणि एकदम चोवीस कॅरेट फॅक्टरी झालेले आहे आम्हाला प्रचंड आनंद झालेला आहे भरपूरच झाला धन्यवाद